नामोहरण केलं आणि भारतीय जनता पक्षाचा नकली मुखवटा हिंदुत्वाचा पाडण्याचं काम राहुल गांधींनी केलं काल गृहमंत्री या देशाची गृहमंत्री स्वतः संरक्षण मागत होते ही परिस्थिती या देशावर आलेली मेन मुद्दे बाजूला ठेवायचे नीटच्या परीक्षेवर बोलायचं नाही मणिपूरवर बोलायचं नाही महागाईवर बोलायचं नाही बेरोजगारीवर बोलायचं नाही तीन तीन नवीन तयार केलेले एअरपोर्ट पडले लोकांचे जीव चालले हे सगळे विषय बाजूला करण्याकरता असले छुटपुट आंदोलन भारतीय जनता पक्ष करते आणि या आंदोलनाला काँग्रेस पक्ष कधी घाबरत नाही असले किती कुतळे जाण्याचा प्रयत्न करा प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करा राहुल गांधींना आता कोणी थांबवू शकत नाही शिवा महाराज रातो हरो हरो हरो